आरोग्याचे वीस सोपे नियम. नंबर एक, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी न चुकता मोकळ्या हवेत किमान दहा मिनिटे चाला. मन आणि शरीर प्रसन्न आणि प्रफुल्लित बनेल. नंबर दोन, दररोज किमान दहा मिनिटे एकांतात शांत आणि स्वस्थ बसा. तुमच्या अनेक प्रश्नाची उत्तरे तुम्हाला सहज मिळून जातील. नंबर तीन, दररोज किमान सहा ते आठ तासांची झोप घ्या. शरीर आणि मन ताजेतवाने बनेल. नव्या दिवसाची सुरुवात उत्साहाने होईल. नंबर चार, दररोज थोडा वेळ का होईना एकदा खेळ खेळा. मुलांमध्ये मूल होऊन रममाण व्हा. नंबर पाच, पाणी हे जीवन आहे. भरपूर पाणी प्या. तहान लागली असता ताबडतोब पाणी प्या. नंबर सहा, दररोज थोडे तरी वाचन करा. वाचनाने मनुष्य समृद्ध बनतो. नंबर सात, अनेक गोष्टींवर आपले नियंत्रण नसते. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यांची व्यर्थ चिंता करून जीवन दुःखी बनवू नका. नंबर आठ, घडून गेलेल्या वाईट गोष्टींना आठवत बसू नका. त्या अप्रिय घटना विसरून जा. त्या कटू आठवणीतून मनसंतापाशिवाय काहीही मिळत नाही. नंबर नऊ, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. दरवेळी आपणच कसे जिंकणार? हार जीत हसतमुखाने स्वीकारा. नंबर दहा, मन अस्वस्थ असेल, दुःखी असेल तेव्हा ध्यानधारणा करा, प्रार्थना करा, मन शांती मिळेल. नंबर अकरा, संतुलित व पौष्टिक आहार घ्या. चांगल्या आरोग्याची ती गुरुकिल्ली आहे. नंबर बारा, वैयक्तिक स्वच्छता पाळा. त्यामुळे अनेक आजारांपासून आपले रक्षण होते. नंबर तेरा, मनोरंजन, करमणूक होईल अशा गोष्टी शोधा आणि जीवन आनंदाने जगा. मानसिक आरोग्य जपण्यासाठी एखादा का होईना छंद जोपासा. नंबर चौदा, आपले शरीर हे एक प्रकारचे यंत्र आहे. त्याला दीर्घकाळ कार्यरत ठेवण्यासाठी व्यायाम आणि विश्रांती या दोन गोष्टीची नितांत गरज असते. नंबर पंधरा, विषम आहार घेणे टाळा. विषम आहार शरीरात अनेक दोष उत्पन्न करतो. नंबर सोळा, लक्षात घ्या, तुमचे वजन वाढत असल्यास तुम्ही अनावश्यक खात आहात. नंबर सतरा, प्रत्येक मोसमातील सर्व फळभाज्या, पालेभाज्या, फळे भरपूर खा. नंबर अठरा, नैसर्गिक पदार्थाचे प्रमाण आहारात जास्त असू द्या. नंबर एकोणीस, जे काही खाल आनंदाने खा. तोंड वेडेवाकडे करणे, रागावणे, रुसणे, चिडणे या क्रिया जेवताना केल्यास अन्न विष बनते. नंबर वीस, आपण जे अन्न खातो ते आपल्या शरीराचा भाग बनते हे लक्षात ठेवा. नंबर एकवीस, जिथे जाल तेथील अन्नपदार्थाचा प्रेमाने स्वीकार करा. प्रत्येक ठिकाणी भाजी, भाकरी, ठेचा मिळत नसतो. नंबर बावीस, वाढत्या वयाच्या मुलांना, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या मातांना सकस आहाराची आवश्यकता सर्वात जास्त असते. तर मित्रांनो, हे होते निरोगी आरोग्याचे एकवीस नियम. मित्रांनो, हे नियम तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.